मी नाही बोलत.
स्वप्नील भाऊ, मनसेच्या वतीनं आपण आज सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेलं आहे. नेमकी आपली काय मागणी आहे, काय सांगा?
आज जो आपला रस्ता आहे सावरगाव वारुळवाडी हा जो रोड आहे, या रोडवरती आज एक मोठं आपलं महाविद्यालय आहे, जिथे आपली सगळ्यांची मुलं शाळेमध्ये येतात. आपण वारंवार मागणी करून सुद्धा त्या रस्त्यावरती स्पीड ब्रेकर हे होत नाहीत. तर आमची मागणी आता हीच आहे की या येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्हाला तिथं स्पीड ब्रेकर पाहिजे.
गेल्या अनेक दिवस नागरिकांची मागणी आहे, स्थानिक ग्रामपंचायतने पत्रव्यवहार केलेला आहे, तरीही स्पीड ब्रेकर होत नाही. जर ते वेळेत झाले तर आपला काय इशारा असेल?
8 दिवसाच्या आतमध्ये जर ते स्पीड ब्रेकर झाले नाहीत तर शाळेतील सर्व मुलं, त्यांचे सगळे पालक आणि आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक हे रस्त्यावरती उतरून तिथं आंदोलन करणार.
साहेब, नारायणगाव म्हणून हा जो काही वारुळवाडी रोड जातो सावरगावला, गेल्या अनेक दिवसापासून स्थानिक ग्रामपंचायतने आपल्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. नागरिकही आपल्या कधीपर्यंत हा स्पीड ब्रेकर त्या ठिकाणी होईल?
आपण शाखा कार्यालयाचा जो अहवाल आहे तो उपअभियंत्यांना सादर केलेला आहे. उपअभियंत्यांनी तो विभागीय कार्यालयामार्फत माननीय कलेक्टर साहेबांना तो जो अहवाल आहे तो सादर केलेला आहे. आता कलेक्टर ऑफिसला जी समिती आहे, सुरक्षा समिती, त्यामध्ये जो ठराव होऊन परमिशन देतील त्या ठिकाणी आम्ही स्पीड ब्रेकर करून देऊ.
साधारणतः आपण हा अहवाल पाठवून किती दिवस झाले?
हा अहवाल पाठवून एक 10 दिवस झाले.
पण त्याच्या आधी अनेक दिवसापासून आपल्याकडे पत्रव्यवहार झालेला आहे, मग हा टाळाटाळ होते का उशीर केला जातो?
कलेक्टर ऑफिसला दिलेले पत्र देऊन 10 दिवस झालेले आहेत. इथून अहवाल पाठवून जवळपास 3 महिने उलटून गेलेले आहेत.
या ठिकाणी नागरिकांची सुरक्षा महत्वाची आहे, तरी सुद्धा या सगळ्या गोष्टीला उशीर होतोय. तर या ठिकाणी काही दुर्घटना झाली, या जबाबदार कोण झाले?
आता हे शासकीय प्रोसिजर आहे, प्रोसिजरमध्ये कालावधी जात आहे, तर त्याला जबाबदार आता कोणाला धरता येईल? तुम्हीच त्याचा शोध घ्या आणि तशी जबाबदारी तो व्यक्ती घेईल.
आज या ठिकाणी मनसेच्या वतीने आपल्याला निवेदन देत इशारा देण्यात आला, जर 8 दिवसाचा स्पीड ब्रेकर झाले नाही तर आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आपण काय याच्यावर प्रक्रिया करणार?
आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जी काही तात्काळ कारवाई करता येईल ती करून घेऊन स्पीड ब्रेकर करून घेण्याचं पाहून घेऊ.
तर इतर ठिकाणी जुन्नर रोड असेल किंवा इतर रोडला अनेक ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवले जातात, त्या ठिकाणी कोणती कारवाई किंवा कोणती प्रोसेस केली जाते?
इतर ठिकाणी जी काही स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत त्याची सुद्धा आपण कलेक्टर ऑफिसची परमिशन घेतलेली आहे. त्यानंतर लोकप्रतिनिधी असतील त्यांचे पत्रव्यवहार वगैरे सगळं जोडून त्याच्या विभागीय कार्यालयामार्फत परमिशन रीतसर परमिशन घेऊनच ते टाकलेले आहेत.
अनेक ठिकाणी आपण पाहतो की स्पीड ब्रेकर बसवले जातात, त्यासाठी काहीतरी नियमावली असते, त्या पद्धतीने तो स्पीड ब्रेकर बनवायचा असतो. पण जुन्नर रोडला आपण जर पाहिलं तर प्रत्येक स्पीड ब्रेकरचं एक आकार हा वेगळा आहे, कशामुळे नेमका?
स्पीड ब्रेकर शक्यतो आपण IRC design प्रमाणेच टाकतो, त्याप्रमाणेच करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण जुन्नर जर पाहिलं, पुरण कॉलेज पासून स्पीड ब्रेकर वेगळे आहेत, अलीकडे आर्मी फाट्याचे स्पीड ब्रेकर वेगळे आहेत. मग ही जर बनवायची जर पद्धत सारखी असेल, त्याचं एक काहीतरी मोजमाप ठरलेलं असेल, तर मग हे स्पीड ब्रेकर फक्त डांबर टाकून दिलेले असं दिसतात काही ठिकाणी.
डिझाईन आहे ना.
आपण ते प्रत्येक जाऊन पाहू शकतो.
नाही, हे जे स्पीड ब्रेकर आहे हे रस्ता चालू असताना लोकांनी टाकून घेतलेले आहेत संबंधित ठेकेदाराकडनं. ते हे काय डिपार्टमेंटनी त्यांना डिझाईन वगैरे देऊन असे काही करून घेतलेले नाहीत.
आणि जर असे लोकांकडे टाकले असेल तर मग यांनी लोकांनी इथं टाकून द्यायचे का?
नाही, हे चालू कामामध्ये टाकलेले आहेत ना.
तसेच काही ठिकाणी स्पीड ब्रेकर होते, परंतु नवीन रस्ता झाले त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आपण टाकलेले नाहीत, अशी नागरिकांची तक्रार आहे.
ते स्पीड ब्रेकर विदाऊट परमिशनचे होते ना, त्यावेळेस पण परमिशन घेतलेली नव्हती त्या ठिकाणी.
तसं नाही, जो बादशाह जो एरिया आहे तिथं ऑलरेडी स्पीड ब्रेकर होते कॉर्नरला, परंतु आता नवीन रस्ता झाला तिथे स्पीड ब्रेकर आपण बसवलेले नाही.
जे काही स्पीड ब्रेकर होते ते स्पीड ब्रेकर परमिशन घेऊन बसवलेले नव्हते.
आता आपण आताही सांगताय की काही ठिकाणी आताही परवानगी घेतलेली नाही, मग नागरिकांनी सुरक्षेसाठी ते स्पीड ब्रेकर स्वतः टाकून द्यायचे का?
नाही, आता परमिशन घेऊन आपण टाकून देतोय ना त्यांना.
टाकून देणार आहे. 5-7 नागरिकांची मागणी आहे की तिथे स्पीड ब्रेकरची गरज आहे.
त्यांचा पण अहवाल आपण वरिष्ठ कार्यालयात सादर केलेला आहे, परमिशन आल्यावर टाकून देऊ.
सातत्याने पाठपुरावा चालू आहे आपला त्या स्पीड ब्रेकरसाठी. आज जवळजवळ 7 ते 8 आपले पत्रव्यवहार झाले त्यांच्याबरोबर, ग्रामपंचायतचा पण पत्रव्यवहार झाला. म्हणजे वाट कसली पाहत आहे अजून? अजून जीव जाण्याची? शाळकरी मुलं आहेत, येण्या जाण्याचा रहदारीचा रस्ता आहे तो.
त्याच्याही अपघात झालेले आहे.
मग
ठीक आहे सर, आपण आपल्या वरिष्ठांना कळून लवकरात लवकर याची कशी प्रक्रिया करता येईल यासाठी प्रयत्न करा आणि नागरिकांच्या सुरक्षेची, प्रवाशांच्या सुरक्षेची काळजी घ्या.
एक 8 दिवसाचा आपण यांना कालावधी दिलेला आहे. त्या 8 दिवसाच्या त्यांनी निर्णय घ्यावा आणि ते स्पीड ब्रेकर टाकून द्यावा.
ठीक आहे.
आता समजा डांबराचे प्लॅन बंद आहेत तुमचे, तर त्याला पर्यायी मार्ग शोधा. नसल व तुमच्या त्यांना आम्हाला सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने ते स्पीड ब्रेकर टाकून घेतो.